अवनी काही न बोलता रडत असते. अनिकेतला कळत नाही ती का रडतेय म्हणून. तो स्वतःचा राग कंट्रोल करत, अवनी का रडतेय? आणि मी इथे मागे हात लावला तर तुला त्रास का झाला तिथे? काही झाले आहे का? आता तो शांतपणे जरी विचारत असला तरी त्याला सांगितल्यावर तो ओरडेल हे अवनीला माहिती होते. त्याने पुन्हा तिच्या शोल्डरला हात लावला आणि ती विव्हळली. अवनी काय झाले इथे? दाखव मला. तिथे हात लावताच तुला त्रास का होतोय? ती अजून पण काहीही बोलत नव्हती. ते बघून अनिकेत तिचे टॉप खाली सरकवतो आणि तिच्या शोल्डरवरचा काळा निळा झालेला डाग त्याला दिसतो. तो डाग बघून अनिकेत काळजीने, अवनी इथे काय झाले तुला? असे काळे निळे का दिसतेय? आता तो तिला विचारत होता पण ती काहीही बोलत नव्हती आणि अनिकेतला पाहायचे होते तिला किती लागले आहे म्हणून. तो तिच्या बोलायची वाट न पाहता तिचे टॉप अंगातून बाजूला करतो. तिला वाटले नव्हते अनिकेत असं काही करतील म्हणून. पण त्याने तिचे टॉप अंगापासून बाजूला करताच ती अंग चोरून घेते. हृदय जोराने धडधड करायला लागते. आणि इकडे अनिकेत तिचा तो काळा निळा झालेला डाग बघून तिच्यावर ओरडतोच, अवनी हे कसे झाले? किती मुक्का मार लागला आहे तुला? आणि हे सगळं कसे कुठे आणि कधी झाले? त्याचा तो करारी आवाज ऐकून अवनी हुदके देऊन रडायला लागते. त्याचे लक्ष तिच्या रडण्याकडे नसते तर जिथे काळा निळा डाग पडलेला असतो त्या जागेवर असते, कारण तिथे चांगलेच सुजलेले होते. त्याने एवढ्या वेळेला विचारूनही ती काही बोलत नाहीये ते बघून तो तिच्यावर ओरडत, अवनी मी मगासपासून तुला विचारतोय पण तू काहीही बोलत नाहीये आणि किती वेळ झाला आहे लागून? तिथे काही लावले की नाही? अनिकेत काळजीने विचारतो. ती अजून पण काही बोलत नाहीये ते बघून तोच उठून हॉलमध्ये जातो आणि तिथून बाम घेऊन रूममध्ये येतो. लागलेल्या ठिकाणी हळूहळू लावत पुन्हा तिला काळजीने विचारतो, अवनी हे कसे झाले सांगशील का? आता त्याच्या बोलण्यातून तिला काळजी दिसत होती. तिने घातलेल्या ब्रामुळे त्याला लावायला जमत नव्हते म्हणून त्याने तिच्या ब्राचे हुक ओपन केले. त्याने तसे करताच अवनी तर गोंधळून इकडे तिकडे पाहू लागली. पण तिच्या लक्षात येताच तिने समोरून दोन्ही हात क्रॉसमध्ये केले. दोघांसाठी ते नवीन होते. पण आता अनिकेतच्या मनात तसे भाव अजिबात नव्हते. त्याने तर तिच्या काळजीमुळे तसे केले होते. अनिकेतला पण तिची गोरी पाठ बघून वेगळी फिलिंग आली, पण तिच्या गोऱ्या पाठीवर काळा निळा डाग बघून मात्र त्याला प्रचंड राग येत होता. तो राग मनातच तो गिळत हळुवारपणे तिथे बाम लावून देत होता. आता थोडा दाब देऊन तो बाम लावत असल्यामुळे तिला त्रास होत होता आणि तिच्या तोंडून आ निघत होते. लावून झाल्यावर अनिकेतने त्या जागेवरून प्रेमाने हात फिरवत फुंकर मारली आणि त्याच्या तशा करण्याने अवनीच्या अंगात गोड शिरशिरी आली. तिने डोळे मिटून घेतले. अनिकेत उठून तिच्यासमोर येऊन बसला. तिला अशा अवस्थेत तो पहिल्यांदा पाहत असल्यामुळे त्याच्या अंगात करंटवर करंट पास झाले. पण आता वेळ त्याच्यासाठी योग्य नव्हती. तो तर तिची काळजी म्हणून तिच्याकडे पाहत होता.
त्याचे विचार झटकून तो एक दीर्घ श्वास घेतो आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो. त्याचा स्पर्श होताच अवनी डोळे उघडते आणि त्याला समोर बघून पुन्हा डोळे मिटून घेते. त्याला असे समोर बघून खूपच लाजली होती ती. तिची अवस्था त्याला कळत होती. तो उठून तिच्या डोक्यावर हात ठेवत, अवनी, यात लाजण्यासारखे काहीही नाहीये. आपले लग्न झाले आहे. नवरा बायको आहोत आपण आणि असे एकमेकांना पाहण्याचा आपल्याला पूर्ण हक्क आहे. तो असे बोलताच ती लाजून तिचा चेहरा फिरवते आणि गालातल्या गालात हसत असते. तू तुझ्या अंगावर हलकी आणि सॉफ्ट ओढणी घे, तुला त्रास होणार नाही. थांब मी आणतो. आणि तो कपाटातून एक लोकरीसारखी सॉफ्ट अशी ओढणी काढतो आणि अवनीच्या अंगावर टाकतो. आता कुठे अवनीला बरं वाटत होते, नाहीतर त्याच्यासमोर तिला खूप अवघडल्यासारखं वाटत होतं. त्याने तिला आधार देत बेडला मागे टेकवून बसवले आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, मी आलोच. आणि तो बाहेर निघून गेला. अवनी मात्र लाजून इकडे तिकडे नजर फिरवत होती, कारण आता ती खूपच लाजत होती. अनिकेतसाठी पण ते सगळं नवीन होते, पण आता तिची काळजी घेणे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे होते. म्हणून तो त्याचे विचार झटकतो आणि पाण्याची बॉटल भरतो आणि नंतर पाणी गरम करायला ठेवतो, कारण तिला चांगलेच लागले होते आणि तिथे हॉट वॉटर बॅगने शेकले की अवनीला त्रास होणार नाही म्हणून तो पाणी गरम करायला ठेवतो. त्यानंतर घराचा दरवाजा बंद करतो आणि ती बॅग घेऊन बॉटल घेऊन त्याच्या रूममध्ये येतो. अनिकेत आत येताच त्या दोघांची नजरानजर होते आणि ते होताच अवनी तिचा चेहरा फिरवते. तिच्या वागण्याचे अनिकेतला हसू येते, पण तो नॉर्मल राहत तिच्याजवळ येतो. अवनी, ही हॉट वॉटर बॅग आणली आहे, शेकले की बरं वाटेल. ती सुद्धा हो म्हणून मान हलवते आणि त्याच्याकडे पाठ करून बसते. अनिकेत हळूहळू लागलेल्या ठिकाणी शेकत असतो. त्याने अवनीला जास्त नाही पण थोडाफार आराम मिळत होता. दहा पंधरा मिनिट अनिकेत तिथे शेकत असतो. त्यानंतर तिला आधार देत नीट झोपवतो आणि लाईट बंद करून तो सुद्धा तिच्याजवळ झोपतो. दोघं शेजारी तर झोपले होते पण काहीच बोलत नव्हते आणि रोज अनिकेत तिला मिठीत घेऊन झोपायचा, पण आज तिची काळजी म्हणून तो तिला जवळ घेत नाही. ते बघून अवनी त्याच्याकडे पाहत असते. तिची हालचाल होताच अनिकेत सुद्धा तिच्याकडे पाहतो. ती जरी काही बोलत नसली तरी तिच्या डोळ्यात बघून तिच्या मनात काय सुरू आहे हे अनिकेतला कळत होते. तो हळूच तिच्याजवळ सरकतो आणि तिच्या कपाळावर दीर्घ किस करतो आणि तिच्या पोटावर हात टाकतो. त्याच्या तेवढ्या करण्याने सुद्धा अवनीचा चेहरा खुलतो. तो तिच्या डोळ्यात पाहत, अवनी, मी जे बोलेल त्याचे वाईट वाटून घेऊ नको. आज तिथे फुलं तोडायला थांबली नसती तर कदाचित तुला लागले नसते. तिथे लागले आहे तिथे त्रास होतोय ना? ती हो म्हणून मान हलवते. आता जे झाले ते झाले, पण यापुढे तुझी स्वतःची काळजी घ्यायची. आज तरी तुला कमी लागले असले तरी माझा जीव कासावीस झाला अवनी. तुला काही लागलेलं मला नाही आवडणार. तुला त्रासात नाही बघू शकत मी.
तुला त्रास झाला की माझा जीव तळमळतो अवनी. त्याचे बोलणे ऐकून अवनीला तिची चूक कळली होती आणि ती रडायला लागते. अवनी शांत हो, रडू नकोस. आणि रडायला मी तुला रागवले नाहीये. तुझी काळजी आहे म्हणूनच तुला सांगतोय. आणि मला राग या गोष्टीचा आला की माझ्या रागवण्याच्या भीतीने तू सांगितले नाही की तुला एवढे लागले म्हणून. बरं झाले माझा हात त्या जागेवर लागला म्हणून मला कळले तरी, नाहीतर तू भीतीने काहीही सांगितले नसते. हे खूप चुकीचे वागलीस अवनी तू. ती रडत यापुढे मी अशी वागणार नाही. चुकले मी, माफ करा मला. ती रडत रडत बोलत असते. आता त्यालासुद्धा तिला जास्त त्रास द्यायचा नव्हता म्हणून तो तिचे अश्रू पुसतो. अवनी रडू नकोस, शांत हो आणि यापुढे काही करण्याच्या आधी माझा विचार कर. आणि तो तिच्या गालावर किस करतो. आज त्याचे बोलणे ऐकून तिला कळले होते त्याला तिची काळजी आहे म्हणून. बरं शांत हो, जास्त विचार करू नकोस. आणि तो तिला जवळ घेतो. तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. काही वेळाने तिला झोप लागते. तो मात्र विचार करत जागी असतो. त्याला तिची काळजी वाटत होती आणि त्याच्याच भीतीने तिने त्याला सांगितले नाही याचे सुद्धा त्याला वाईट वाटत होते. तो उठून तिच्या लागलेल्या ठिकाणी शेकतो. ती झोपलेली असल्यामुळे तिला कळत नाही, पण अनिकेत मात्र तिची मनापासून काळजी घेत असतो. काही वेळ शेकून तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो आणि तो तिच्या शेजारी झोपतो. तिच्याकडे पाहत त्याला सुद्धा कधी झोप लागते त्याचे त्याला कळत नाही. सकाळी सकाळी दोघं निवांत झोपलेले होते. काही वेळाने अनिकेतला जाग येते. तो पाहतो तर अवनी शांत झोपलेली असते. तो हळूच बाजूला होतो आणि हॉलमध्ये येतो. रोज वर्कआउट करायला जाणारा अनिकेत आज अवनीसाठी घरी होता. तो फ्रेश होतो आणि किचनमध्ये जातो. ती उठायच्या आधी नाश्ता बनवून ठेवू हा विचार अनिकेत करत असतो आणि तो पोहे बनवायला घेतो. तसं आपल्या अनिकेतला सगळंच करता येत होतं. अवनी यायच्या आधी तो आईला मदत करायचा. काही वेळातच त्याचे पोहे बनवून होतात आणि तो रूममध्ये अवनीला पाहायला येतो ती उठली की नाही म्हणून. आत येतो तर अवनी झोपमध्ये चुळबुळ करत होती. तो तिच्याजवळ येतो. झोपमध्ये तिच्या अंगावरचे ब्लँकेट आणि ओढणी अंगापासून वेगळी झाली असल्यामुळे तिचे ते सुंदर शरीर अनिकेतला दिसत होते. ते बघून अनिकेतच्या अंगात करंट पास झाले, पण त्याने स्वतःच्या भावना कंट्रोल केल्या आणि तिच्या अंगावर ओढणी आणि ब्लँकेट टाकले आणि तिच्या शेजारी बसून तिला प्रेमाने आवाज देऊ लागला. अवनी उठ, सकाळ झाली बघ. त्याचा आवाज ऐकून अवनी डोळे किलकिले करून पाहते तर तिला समोर अनिकेतचा चेहरा दिसतो. तो दिसताच ती त्याला स्माईल देते. तो हसत गुड मॉर्निंग बायको, उठायचे नाही का? ती पण हसत गुड मॉर्निंग अहो म्हणते आणि ब्लँकेट अजून जवळ ओढत उठून बसते. स्वीटी, त्रास नाही ना होत आहे? नाही अहो. बरं चल फ्रेश हो, मी आपल्यासाठी पोहे बनवले आहे. अहो तुम्ही का बनवले, मी बनवले असते ना. स्वीटी ठीक आहे गं, चल आवर तुझे. मी मदत करू का तुला? तशी ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत. नाही नको, मी जाते. नक्की ना स्वीटी?
हो अहो, बरं तू आवरून ये बाहेर, तोपर्यंत मी प्लेटमध्ये वाढतो. आणि तो बाहेर निघून जातो. अवनी हसत तिचं आवरायला जाते. तिला राहून राहून अनिकेतचं बोललेलं आठवते. मी मदत करू का तुला आवरायला? आणि ते आठवताच तिच्या अंगात गोड शिरशिरी येते. खूप भारी वाटत होते तिला. ती तिचं आवरून बाहेर येते तर अनिकेत दोघांच्या प्लेट वाढून तिच्या येण्याची वाट पाहत होता. ती पण त्याच्या शेजारी येऊन बसते. ती येताच अनिकेत तिला प्लेट देतो. ती सुद्धा हसत प्लेट घेते. बायको खाऊन बघ तुझ्या नवऱ्याच्या हातचे पोहे. ती सुद्धा हसत पोहे खाते. त्याने खूप टेस्टी पोहे बनवलेले असतात. अहो खूप छान झाले आहे पोहे, आवडले ना? पोट भरून खा. ती हो मध्ये मान हलवते आणि ते दोघं बोलत बोलत पोहे खात असतात. ते दोघं खात असताना अवनीचा फोन वाजतो. तिचा फोन आत रूममध्ये असतो. अनिकेत तिच्याकडे पाहत, अवनी मी घेऊन येतो. आणि तो उठून आत जातो. पाहतो तर स्वातीताईचा व्हिडिओ कॉल असतो. तो फोन घेतो. सायली आणि साहिल असतात. फोन उचलला जाताच ते दोघं जोराने ओरडतात, मामी. पण समोर मामाला बघून, मामू मामी कुठे आहे? आहे ना मामी हॉलमध्ये बसली आहे. आणि काय रे, आजकाल तुम्हाला मामासोबत बोलायचे नसते, मामीसोबतच बोलायचे असते. तो बोलत बोलत हॉलमध्ये येतो आणि अवनीच्या शेजारी बसतो. बोला तुमच्या मामीशी. आणि तो फोन अवनीकडे वळवतो. सायली आणि साहिल त्याच्या मामीला त्यांनी केलेले ड्रॉइंग दाखवत होते. अवनी पण आनंदाने त्यांचे ड्रॉइंग पाहत होती. ते तिघं बराच वेळ बोलत असतात. त्यांच्याशी बोलल्यानंतर स्वातीताई पण बोलते. अनिकेतशी कमी आणि वहिनीसोबत जास्त बोलत असते आणि अनिकेत तिच्याकडे स्माईल करत पाहत असतो. किती कमी वेळात ती सगळ्यांची लाडाची झाली होती. आई पप्पांची तर आधीपासूनच लाडाची होती. त्यानंतर स्वातीताई, साहिल, सायली यांची पण लाडाची झाली. त्याची तर होतीच ती हृदयाची राणी. खूप भारी वाटत होते तिला. ते बराच वेळ बोलून फोन ठेवतात. फोन ठेवल्यानंतर अनिकेत अवनीकडे पाहत, नणंदसोबत बोलत होती तर ते सुद्धा विसरली की शेजारी नवरा बसला आहे म्हणून. ती लाडात येत, अहो ते काय आहे ना, तुम्ही तर माझ्याजवळ रोजच असतात. ताई आणि मुलांचा फोन आठवड्यातून एकदा येतो. म्हणून तुमच्याकडे लक्ष नव्हते माझे. तो हसत हो का म्हणून मान डोलावतो आणि तिला जवळ घेतो. ते दोघं बराच वेळ तसेच बसून असतात. तिच्या लक्षात येते अजून स्वयंपाक बाकी आहे आणि त्यांना फॅक्टरीमध्ये पण जायचे आहे. ती बाजूला होते आणि किचनमध्ये जायला लागते की अनिकेत तिचा हात पकडून कुठे चालली म्हणून विचारतो. अहो तुम्हाला जायचे आहे ना, मग स्वयंपाक बनवते. तो उठून उभा राहत, चल मी तुला पण मदत करतो. आणि ते दोघं किचनमध्ये येतात आणि स्वयंपाक बनवत असतात. आज अनिकेत तिला मदत करत होता तर तिला खूप भारी वाटत होते. काही वेळातच त्यांचा स्वयंपाक बनवून होतो आणि ते दोघं बाहेर येतात.
बाहेर येताच अनिकेत अवनीला सांगतो, चल आवर, आपल्याला बाहेर जायचे आहे. त्याचे बोलणे ऐकून ती गोंधळून त्याच्याकडे पाहते तर तो हसत असतो. अहो कुठे जायचे आहे आपल्याला? तो हसत, कळेल तुला, तू आवर तुझे. आता तो तिला काही सांगणार नाहीये हे माहिती होते तिला. ती काही न बोलता आवरायला रूममध्ये जाते. तिचे कपडे चेंज करून होतच त्यानंतर अनिकेत आत येतो आणि तिला सांगतो, अवनी आपल्याला क्लिनिकमध्ये जायचे आहे. तुला मुक्का मार जरी लागलेला असला तरी त्याच्या पुढे जाऊन तुला त्रास होऊ नये म्हणून आपण डॉक्टरकडे जाऊन चेक करूया. तो हे बोलताच तिचे डोळे फुटबॉलसारखे मोठे होतात. ती चेहरा नॉर्मल ठेवत त्याच्याजवळ जाते आणि लाडीगोडी लावत, अहो प्लीज नको ना जाऊ क्लिनिकला, आता मला त्रास पण होत नाहीये. ती का नाही म्हणते त्याला कळले होते. तो तिचा चेहरा ओंजळीत घेत, बायको आपण तिथे जाऊन फक्त गोळ्या आणि औषध आणूया आणि तुला ज्या गोष्टीचे टेन्शन आले आहे त्याची तू अजिबात काळजी करू नकोस. मला माहिती आहे तुला ते डॉक्टरांना दाखवायचे नाहीये, बरोबर ना? तशी ती हो म्हणून मान हलवते. त्याची काळजी तू करू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. तो तिच्या डोळ्यात पाहत तिला समजावत असतो. आता त्याचे बोलणे तिला पटते, कारण तिच्या काळजीपोटीच तो बोलत होता. आता तिलासुद्धा त्याला नाराज करायचे नव्हते म्हणून ती हो म्हणते. आता त्याला पण आनंद होतो आणि तो हसतच तिला मिठीत घेतो. तिला मिठीतून बाजूला करतो आणि तो पण त्याचा आवरतो आणि ते दोघं तिकडे जायला निघतात. काही वेळात क्लिनिकजवळ पोचतात. अवनीला कसे लागले ती सगळं डॉक्टरांना सांगते आणि डॉक्टर पण तिला मेडिसिन लिहून देतात आणि ते घेतल्यानंतर ते घरी जायला निघतात. पण अनिकेत घरी न जाता तिला दुसरीकडे घेऊन जात असतो. तिथून ते दोघं घरी जायला निघतात, पण ते वेगळ्याच रस्त्याने जात असतात म्हणून अवनी त्याला विचारते, अहो आपण कुठे जातोय? यावर अनिकेत फक्त स्माईल करतो, काहीच बोलत नाही. काही वेळाने त्यांची गाडी एका खूप मोठ्या बंगलोजवळ येऊन थांबते. अवनी तर गोंधळून एकदा अनिकेतकडे तर एकदा समोर पाहत होती. काय वाटते तुम्हाला, अनिकेत तिला बंगलोमध्ये का घेऊन आला असेल? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.